आजच्या माऊलीचा पालखीचा लुक रेड्यामुखी वेद बोलवला असा आहे. माऊलींनी रेड्यामुखी बोलवलेला वेद आहे, त्याचा आजचा माऊलींचा लुक आहे. आणि आपण माऊलींचा पालखी रथ पाहत आहोत. पालखी रथाचं डिजिट हायफाय टेक्नॉलॉजी कशी आहे बघा. आता तुम्हाला एक समोर कॅमेरा दाखवतो. हा 360 अँगलमध्ये कॅमेरा फिरत असतो बघा. संपूर्ण हायटेक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे माऊलींच्या पालखी रथाला. GPS प्रणाली वगैरे जे आधुनिक टेक्नॉलॉजी असती त्याचा पुरेपूर वापर माऊलींच्या पालखी रथाला केलेला आहे. ब्रेक सिस्टीम, पाठीमागं जनरेटर आहे, पॉवर सप्लाय देण्याकरता जनरेटर आहे. आणि ही चांदीची बघा, ही संपूर्ण चांदीची बॉडी आहे वरती.
तंबू उरकायला चालू तुम्ही आता परत 8 संपवायचे का?
आतमध्ये बघा
8 संपवायचे का?
नाही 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 नाही, तुमचे ठेव.
ठेव त्याला कसं हाताने हसायचं बी नाही का आता?
100ची पावती द्या माऊली, 400 परत द्या.
हे घ्या, हे घ्या.
हा, हे घ्या 400. माऊली
दोघांनी पण
पैसे आले का?
अशा प्रकारे माऊलींच्या पालखी रथाचं बघा डेकोरेशन आहे. नंतर या ठिकाणी माऊलींची पालखी आहे. नंतर माऊलींची पादुका या ठिकाणी आणतील आणि मग या ठिकाणाहून लोणंद या ठिकाणाहून दुपारी 2च्या सुमारास माऊलींचं प्रस्थान होईल आणि आजचा मुक्काम तरडगाव या ठिकाणी असेल. तरडगाव या ठिकाणी माऊलींचा मुक्काम असेल आणि काळज या ठिकाणी माऊलींचा दुपारी विसावा असेल, म्हणजे 4 वाजता विसावा असेल माऊलींचा, 4च्या दरम्यान.
कालच या ठिकाणी माऊलींचा विसावा असतो दुपारी. तिथं मंदिर आहे एक, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. गेल्या वर्षी आपण त्या ठिकाणचा व्हिडिओ काढलेला होता. अशा प्रकारे बघा वारकऱ्यांचा अजून चाललेला आहे चहा पाणी नाश्ता. बघा पालखी तळावर अनेक दिंड्या आहेत. माऊलींची पालखी सोहळा कार्यालय बघा, त्यांच्या सदस्यांकरताही निवाऱ्याची सोय केलेली आहे. पालखी सोहळा माऊलींचा, त्यातील सदस्य म्हणजे जय हरी माऊली. परिसरातून आलेले भाविक दर्शनासाठी, लोणंद नगरीच्या परिसरातून आलेले आणि भरपूर लांबून या ठिकाणी माऊली येत असतात दर्शनासाठी, कारण जवळचं ठिकाण ज्यांना जवळ असेल त्या पद्धतीने बघा जवळचं ठिकाण म्हणून लोणंद हे एक मोठं सेंटर आहे. त्या हिशोबाने माऊलींची पालखी 2 दिवस मुक्कामी असल्यामुळे अनेक भाविकांना दर्शनाचा लाभ होतो. आज दुपारी 2च्या आसपास माऊलींचं या ठिकाणाहून प्रस्थान होईल. वारकरी भाविक फोटो काढत असतात, एक आठवण म्हणून की आपण माऊलींच्या पालखी दर्शनाला. तर या ठिकाणी बघा माऊलींच्या पादुका आहेत दर्शनासाठी आणि दर्शनाला माऊलींच्या कायमच गर्दी असते. माऊलींचं दर्शन घ्यायचं म्हणलं की कमीत कमी 2 तास तरी आपल्याकडे वेळ पाहिजे. पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी 2-2.5 तास वेळ लागू शकतो. मग चालू पालखीमध्ये थोडं चलाखीने घ्यावं लागतं. या ठिकाणी कीर्तन सेवा चालू आहे. पालखी नंबर 16. आपण याचा थोडा व्हिडिओ काढलेला आहे, तो नंतर अपलोड करू, कारण व्हिडिओ एक 35 मिनिटाच्या पुढं आहे. हे बघा हार फुले माऊलींच्या पालखीच्या वेळेस.
अशा प्रकारे बघा आनंदमय वातावरण आहे. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. माऊलींचं दर्शन घडावं. आता हा जवळजवळ लोणंद म्हणजे वारीचा निम्मा टप्पा पार झालेला आहे. येथून पंढरपूर आणि लोणंदपासून आळंदी हे समानांतर आहे. थोडंफार मागं पुढं असेल पण निम्मा टप्पा मानला जातो. लोणंद या ठिकाणी पालखी आली म्हणजे निम्मा टप्पा पालखीने पार पूर्ण केला असा अर्थ होतो. तर सर्वांना जय हरी माऊली. धन्यवाद.